और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पूर्वेतील श्री मलंगगड रस्त्यावरील आडीवली या परिसरात वाढत्या गुन्हेगारी घटना लक्षात घेता भारतीय जनता पार्टीचे कल्याण ग्रामीण मंडळ चिटणीस संदीप क्षीरसागर आणि महिला उपाध्यक्षा सोनी क्षीरसागर यांनी या परिसरात पोलीस चौकी उभारण्यासाठी मानपाडा पोलिसांकडे पाठपुरावा केला होता. मानपाडा पोलिसांनी या ठिकाणी पोलीस चौकी उभारण्यास संमती दर्शवल्यानंतर त्यांनी या ठिकाणी पोलीस चौकी उभारण्यासाठी KDMCकडे देखील पत्रव्यवहार केला. त्यांच्या या पाठपुराव्याला यश आलं असून KDMCने इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळील फुटपाथ या ठिकाणी पोलीस चौकी उभारण्यास ना हरकत दाखला दिलाय. या ठिकाणी पोलीस चौकी उभारल्यानं गुन्हेगारांवर वचक राहणार असून नागरिकांना दिलासा मिळणार आहे.
जवळजवळ आडीवली परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारी वाढते आहे आणि वाढत आहे. तर गेले 4 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करत होतो पोलीस स्टेशनमध्ये की जी गुन्हेगारी वाढते आहे, तर त्या संदर्भात आडीवली परिसरामध्ये बीट चौकी ठेवण्यात यावी या संदर्भात पोलीस स्टेशनने आम्हाला मान्यता दिली आणि महानगरपालिकेकडे 6 महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करत होतो. तर आज महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला न हरकत दाखला बीट चौकीसाठी देण्यात आलेला आहे. खरंच मी महानगरपालिकेचे आभार मानेन. महाराष्ट्राचे लाडक्या बहिणींचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण दादा साहेब आणि आमचे जिल्हा अध्यक्ष आणि नाना सूर्यवंशी दादा. तर मी तर म्हणजे एक सर्वसाधारण कार्यकर्ता आहे BJP. तर माझं तर वैयक्तिक मत असं आहे की युती नको व्हावी, कारण की प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपली ताकद आपण दाखवावी. तर एवढंच सांगेल की युती नको म्हणून.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.